नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. महाराष्ट्र पोलीस अंतर्गत पोलीस शिपाई, पोलीस बँड्समन, कारागृह पोलीस शिपाई, सशस्त्र पोलीस शिपाई अशा पदांच्या तब्बल पंधरा हजार जागेसाठी महाभरती प्रक्रिया राबवण्यास सुरुवात झाली आहे. या संदर्भात पोलीस विभागाकडून निर्गमित करण्यात आलेले सविस्तर परिपत्रक या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. पोलीस महासंचालक विभागमार्फत पदभरती संदर्भात निर्गमित करण्यात आलेल्या सर्वसाधारण सूचनानुसार सदर पदभरतीकरिता दिनांक एक नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून ऑनलाईन पद्धतीने अर्ज करण्यास सुरुवात होणार आहे. तर अर्ज करण्याची अंतिम दिनांक तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत असणार आहे. सदर पदभरतीकरिता सर्व पदांसाठी खुला प्रवर्गाकरिता चारशे पन्नास रुपये तर मागास प्रवर्गाकरिता तीनशे पन्नास रुपये इतकी परीक्षा शुल्क आकारली जाणार आहे. सदर पदभरतीमध्ये पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, सशस्त्र पोलीस शिपाई, बँड्समन, कारागृह पोलीस शिपाई अशा पदांकरिता पदभरती प्रक्रिया राबवण्यात येणार आहे. यामध्ये तब्बल पंधरा हजार प्लस रिक्त जागेवर पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. त्याचबरोबर सर्वसाधारण सूचनामध्ये नमूद करण्यात आले आहे की पोलीस भरती दोन हजार पंचवीस ही महाराष्ट्र राज्य पोलीस दलातील विविध घटकातील पोलीस शिपाई, पोलीस शिपाई चालक, बँड्समन, राज्य राखीव पोलीस दलातील सशस्त्र पोलीस शिपाई व कारागृह शिपाई संवर्गात दिनांक एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस अखेरपर्यंत रिक्त झालेल्या पदांची गणना करून जाहीर करण्यात आलेली आहे. सदरची रिक्त पदे सामाजिक आरक्षण अंतर्गत मागील अनुशेष व बिंदू नामावलीनुसार निश्चित करण्यात आलेली आहे.